ऋतूचा फोटोशूट चालू आहे. पूजा फोटो काढते आणि खूप छान मस्त आज आमची वटपौर्णिमेची पूजा झाली आहे. हाय हॅलो सर्वांना, गुड मॉर्निंग, नमस्कार. मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा, आरोग्याचा जाऊ दे, हीच बाप्पाची चरणी प्रार्थना. आणि त्याचबरोबर आज आहे वटपौर्णिमा. तुम्हाला सर्वांना वटपौर्णिमेच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. आजचा व्हिडिओ खूप छान असणार आहे. चला, मस्तपैकी आंघोळ वगैरे झाली, केस पण धुतले, ऊन पण पडले बाहेर असं मस्त कडक. आणि पूजा पण तयार होते. आज पूजाने चक्क सुट्टी घेतली आहे. मी तिला म्हटलं एक दिवस सुट्टी घे. तिला थोडीफार शॉपिंग करायची होती, मार्केटमध्ये जायचं आहे, पूजेचे साहित्य आणायचं आहे, आंबे आणायचे, वड पूजण्यासाठी जे काही साहित्य लागतं ते, आणि थोड्याफार वस्तू पण घेऊन यायच्या आहे. तर मग म्हटलं तिला पटकन आवरू आपण आणि मार्केटमध्ये जाऊ. मस्त हवा सुटली बाहेर. मिस्टर घरामध्ये देवांना आंघोळ घालताय. त्यांना म्हटलं तुम्ही मस्तपैकी आज देव चकाचक करा. तर छानपैकी त्यांचं ते काम चालू आहे आणि मी शेगडीवरती चहा ठेवलेला आहे. म्हटलं तोपर्यंत चला मस्तपैकी केस उन्हामध्ये सुकवून घेऊ. आणि मी आज कोणती साडी घालणार, कसा मेकअप करणार, कशी पूजा करणार, कुठे करणार, बघण्यासाठी चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि संपूर्ण व्हिडिओ बघा. आणि घरातली सर्व काही साफसफाई पण झाली. सकाळी सकाळी पूजा होती ना, तर पूजाने आज सर्व फरशी वगैरे पुसून घेतली, सर्व काही पसारा आवरून घेतला. आणि मी व्हिडिओची एडिटिंग करत होते सकाळी रेसिपी चॅनलवरची, तर थोडंफार ते आवरलं माझं. उठल्या उठल्या मी तेच काम केलं, नंतर मग आंघोळ वगैरे करून फ्रेश झाली. चहाही झालेला आहे आता आणि मस्त देवांना आंघोळही घालून झाली. माझी सर्व काही सकाळची घरातली कामं आवरली आहे. मस्त भोपळ्याची भाजी, बाजरीच्या भाकरी, स्वयंपाक झाला आहे. राहुल, मिस्टर आणि पूजा तिघांना, आणि मला तर उपवासच आहे, तर बाजारात जाणार आहे मी आता. तिथून थोडे आंबे, काही ओल्या भुईमुगाच्या शेंगा, केळी असं काहीतरी घेऊन येते. आणि पूजाचं साहित्य, हार फुलं आणायचे, कारण देवांची पूजा तर झालेली, पण हार फुलं पण व्हायची बाकी आहे. आणि पूजाची पण तयारी झाली आहे. तर पूजा बसली सोप्यावरती.
आता मिस्टर माझ्यासोबत येत आहे, तर पटकन गाडीवरती जाऊनच मी सर्व काही साहित्य घेऊन येते. चला.
सर्व काही कामं आजच निघाली. काल मला काही मार्केटमध्ये यायला जमलं नाही, नाहीतर आदल्या दिवशी सर्व काही तयारी करून ठेवत असते मी. पण मग म्हटलं चला आता सकाळी आली मार्केटला. पूजा काही माझ्यासोबत आली नाही, कारण ती बोलली मी दुपारी 4 नंतर मार्केटला येईल, तिला काही घ्यायच्या होत्या वस्तू त्यामुळे. आता मी हे सर्व काही पूजेचं साहित्य घेतलेलं आहे, दोरा वगैरे, आणि आता नागलीची पाने घेतलेली आहे. त्यानंतर मला आंबे घ्यायचे होते, तर केशर आंबा घेतला मी, 120 रुपये kg आमच्याकडे. पूजेसाठी घेतले आणि खायला पण घेतले. त्यानंतर मग मला काचेच्या हिरव्या प्लेन बांगड्या घ्यायच्या होत्या, तर इथेच मार्केटमध्ये सर्व काही एकाच ठिकाणी होतं, जास्त काही लांब कुठे जावं लागलं नाही. तर बांगड्यांच्या शॉपमध्ये आली आणि ह्या प्लेनवाल्या हिरव्या बांगड्या आहे ना, तर ह्याच मी रेग्युलर वापरण्यासाठी घेत असते, पण माझ्या ना फुटल्या होत्या, सर्व काही संपल्या होत्या, त्यामुळे मग मी प्लॅस्टिकच्या हातामध्ये घातलेल्या आहे लाल रंगाच्या, त्या काही मला एवढ्या आवडत नाही, म्हणून मग मी काचेच्या घेतल्या 2 डझन. आणि मला गणपती बाप्पांसाठी हार घ्यायचा होता. मिस्टर बोले की तुला गजरा किंवा वेणी काहीतरी घे, पण मला वेणी आणि गजरा लावायला एवढं आवडत नाही, त्यामुळे मग मी नाही घेतला. त्यानंतर मग मार्केटमधून येता येता ना एक ठिकाणी मला भुईमुंगाच्या ओल्या शेंगा दिसल्या, तर मग मी घेतल्या, मला आवडतात खायला.
काय करते तू? काय ते शॉपनर? नवं? अरे वा. शेंगदाण्याचं झिरकं आणि भगरीचा भात केलाय का? अर्चनाला आईला पण उपवास आहे. अर्चनाची पण काय अजून तयारी झाली नाही. आमच्यासोबत येणार आहे का तू?
तुम्ही कुठे जाणार?
आमच्याच गल्लीत.
इथं जाणार आहे खाली नवजीवन शाळेच्या.
नवजीवनला का?
बाय ना.
अर्चना जाणार आहे त्यांच्या एरियातल्या ज्या काही बायका आहे ना त्यांच्यासोबत पूजा करणार आहे.
अहो पूजा मुहूर्त अडीचच्या पुढे.
अडीचच्या पुढे मुहूर्त आहे. हा, आम्हाला अजून बरंच आवरायचं आहे घरी.
आईसाठी मी सुरतवरून नवीन साडी आणलेली होती, तर तिने आज तीच वेअर केलेली आहे. आणि आम्ही मार्केटमध्ये काही वस्तू खरेदी केल्या. त्यानंतर मग मला साडी आणि ब्लाऊज पण आणायला जायचं होतं टेलरकडे, आणि आईच्या घराच्या तिकडेच टेलर राहते, तर म्हणून आम्ही डायरेक्ट तिकडे गेलो, साडी वगैरे घेतली. आणि नंतर मग अंशूला भेटायचं होतं म्हणून मग आईकडे गेली. आणि आता घरी आली तर आल्याला सर्वात आधी गणपती बाप्पांची पूजा करून घेते. आज आहे पौर्णिमा आणि पौर्णिमेच्या दिवशी किंवा मंगळवारी, शुक्रवारी, अमावस्या, तर अशा दिवशी ना आपण आपल्या कुलदेवीचा घट घरामध्ये भरतो ना, तर त्यातलं पाणी ना चेंज करायचं, कारण तांब्यामध्ये पाणी कधी कधी कमी होत असतं, त्यामुळे पुन्हा तांब्या व्यवस्थित भरून घ्यायचा. आणि पुन्हा मी आता तांब्यावरती ना 5 कुंकवाच्या रेषा काढलेल्या आहे, त्या पाण्यामध्ये हळदी, कुंकू, अक्षदा, एक सुपारी, एक फूल आणि एक रुपयाचं नाणं असं टाकते. आणि त्यानंतर आता विड्याची पानं म्हणजे खायची नागलीची पानं आहे ना ती आणलेली आहे, 5 किंवा 7 पानं आपण त्या कलशामध्ये ठेवायची आणि वरतून नारळ ठेवायचा. तर हा मंगल कलश आपला देवघरामध्ये असलाच पाहिजे, त्यामुळे आपल्या घरामध्ये आपल्या कुलदेवतेची कृपादृष्टी राहते, तिचा आशीर्वाद कायम आपल्याबरोबर असतो. त्यामुळे मंगल कलश यांना नेहमी देवघरामध्ये असा स्थापन करून ठेवावा. याच्यावरती मी व्हिडिओ पण केलेला आहे आणि बराच वेळेस माहिती पण सांगितलेली आहे. आता मंगल कलशाची पण स्थापना करून घेणार आहे आणि त्यानंतर मग सर्व देवांची पण आता देवघरातल्या पूजा करून झालेली होती. आता त्यांना फुलं वगैरे वाहते आणि सर्व पूजा करून घेते. आणि आज आहे पौर्णिमा, तर पौर्णिमेच्या दिवशी आपण श्रीयंत्र असतं ना आपलं, तर त्यावरती पण कुंकुमार्चन करायचं असतं. तर पौर्णिमेच्या दिवशी कुंकुमार्चन करताना आपण श्रीसूक्त किंवा मग ओम नमो महालक्ष्मी नमो नमः या मंत्राचा जप करत कुंकुमार्चन करायचं. 101 वेळेस किंवा 108 वेळेस आपण करू शकतो. आज तर मी फक्त पूजा करून घेतली आहे श्रीयंत्राची आणि त्यावरती लाल गुलाबाचं फूल वाहिलं आहे, कारण देवी आईला लाल गुलाबाचं फूल प्रिय आहे ना, त्यामुळे. आणि धूप अगरबत्ती लावून पूजा करून घेतली. त्यानंतर मग माझा मेकअप वगैरे केला आहे मी. तर मी ही न्यू साडी वेअर केलेली आहे, तर याआधी तुम्हाला दाखवली नाही. आणि या साडीची प्राईस आहे फक्त 1000 रुपये. आता माझं सर्व काही आवरलं होतं, फक्त बांगड्या घालायच्या होत्या. तर मी आज आहे ना मार्केटमधूनच काचेच्या बांगड्या घेऊन आली.
खूप घाईघाई आवरलाय मी आणि अशा प्रकारे माझा मेकअप आणि ही माझी साडी न्यू, तर हीच मी आज वेअर केलेली आहे. कशी वाटते, माझा मेकअप लुक कसा वाटतोय कमेंटमध्ये सांगा. आता बराच उशीर झालाय, ऋतू पण आली आहे. आता आम्ही इथेच आमच्या एरियामध्येच मस्त मोठं वडाचं झाड आहे ना, तिथेच पूजा करणार आहे. आणि मिस्टरांना पण थोडं रेडी व्हायला लावलं, कारण म्हटलं थोडं फोटोशूट वगैरे बाहेर जाऊन काढू. झाले का हो रेडी? चला.
आम्ही पुढच्या वर्षी
तू पुढच्या वर्षी कर पूजा. <laughs>
पुढच्या वर्षी दोघं पण येऊ मग आम्ही.
हा.
वटपौर्णिमेची पूजा करण्याच्या आधी ना मी मिस्टरांसोबत आहे ना थोडीफार फोटोशूट केलं, कारण मिस्टरांना घरात जायचं होतं, सर्व काही बायकाच आहे बाहेर, त्यामुळे. आणि ऋतू पण आलेली होती, तर सर्वांना माहिती आहे तुम्हाला, ऋतू माझ्या मावशीची मुलगी, सर्वात लहानी मावशी माझी नाशिकला राहते. आणि ऋतू पूजाची जाऊबाई पण आहे मोठी, तर दोघी पण मुली एकाच घरात दिलेल्या आहे.
आणि आता आम्ही दोघी पण इथे पूजा करायला बसलेलो आहे. पण पूजा करण्याच्या आधी ना दिवा अगरबत्ती लावून घ्यावी लागते. पण इतकी हवा आणि इतकं वारं होतं ना की दिवा अजिबात राहत नव्हता. त्यामुळे मग मी धूपवाटी आणि कापूर आणलेलाच होता, तर तोच लावला. धूपवाटीमध्ये कापूर लावल्यानंतर धूप तरी जरा वेळ राहिला. आणि त्यानंतर मग सुरुवातीला मी 2 विड्याची पानं ठेवली, त्यावरती सुपारी म्हणून गणपती बाप्पांची स्थापना केली आणि हळकुंड, खारीक, बदाम ते सर्व काही ठेवलं. शेंगदाणे, साखर त्यांना नैवेद्याला ठेवली, पूजा करून घेतली बाप्पांची. त्यानंतर मग आता वडाची झाडाची पूजा करायची. आणि तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे, आपल्या नवऱ्याला दीर्घायुष्य मिळावं आणि 7 जन्म आपल्याला हाच नवरा मिळावा म्हणून आपण वटवृक्षाची पूजा करत असतो. कारण वडाचं झाड पण दीर्घायुष्य असतं. वडाच्या झाडाच्या पारंब्या जमिनीमध्ये गेल्यानंतर पुन्हा एक वृक्ष तयार होत असतो. त्यामुळे आजच्या ह्या पौर्णिमेच्या दिवशी सर्व विवाहित महिला वटवृक्षाची पूजा करतात आणि दिवसभर उपवास पण करतात नवऱ्याच्या जास्त आयुष्यासाठी. तर अशा प्रकारे आता आमची सर्व काही पूजा चालू आहे. सर्वात आधी गणपती बाप्पाची पूजा केल्यानंतर वटवृक्षाची पूजा करतोय. आता आम्ही हळदी कुंकू वाहिलं, नवीन कपडा, जे काही पूजेचं साहित्य असतं ते सर्व काही व्हायचं असतं आणि आंबा ठेवायचा असतो. तर आता ह्या सीझनमध्ये आंबेच असतात ना, त्यामुळे सर्वच महिला आंबे घेऊन येतात. आणि आंबा ठेवल्यानंतर इथे लहान लहान मुले ना आजूबाजूला लक्ष ठेवून असतात, आंबा पळवतात. तर छान वाटतं गावाकडे अजून पण ही मजा पाहायला मिळते. आता आमची पूजा झालेली आहे. आरती करताना दिवा वगैरे काही राहत नव्हता, पण अगरबत्ती वगैरे लावून घेतली आम्ही. ऋतूच्या लग्नानंतर ऋतूची ही पहिली वटपौर्णिमेची पूजा. तर पहिल्या वर्षी ना तिला काही करायची नव्हती पूजा, पण ह्या वर्षी मग ती पूजा करते. तर पहिल्यांदा ना आमच्याकडे वटपौर्णिमेच्या दिवशी नवी नवरी असते ना, तर तिने 7 किंवा 5 सुवासिनींची ओटी भरायची असते. तर ऋतूने 7 सुवासिनींची ओटी भरली. ओटी भरताना तिने ओटीमध्ये आंबा फळ टाकलं आणि काही गहू वगैरे आणि हळदी कुंकू लावून सर्वांच्या ती पाया पडली. वटपौर्णिमेची पूजा म्हणजे सर्व सुवासिनींचा सौभाग्याचा सण असतो. म्हणजे आपण सण म्हणूनच हा दिवस साजरा करतो. या दिवशी मस्तपैकी आपण काठापदराची साडी, जरीची साडी घालून मेकअप करून तयार होत असतो. सर्व महिलांचा लुक आहे ना खूप छान छान असतो, बघण्यासारखा असतो. पूजा झाल्यानंतर आता आम्ही सर्वजण एकमेकींना हळदी कुंकू लावतोय. तर ह्या पण माझ्या नणंदबाई आहे. सर्व महिला आमच्या एरियामध्येच आहे आणि माझी मोठी बहीण पण माझ्या जवळच राहिला आहे, तर मोठ्या बहिणीला पण हळदी कुंकू लावलं. प्रियंका पण कुंदेवाडीला राहते, पण ती गावातच आली होती सिन्नरमध्ये, कारण इथेच तिने पूजा केली आमच्यासोबत आणि तिने पण खूप छान मस्त लुक केलेला होता. नऊवारी घातली होती प्रियंकाने आणि ऋतूने पण खूप छान मस्त साडी घातली होती. तर ही कांजीवरम साडी ऋतूची आणि खूप छान छान मस्त सर्वांनी आम्ही ना फोटोशूट पण केलं. आता तुम्हाला सर्वांना माहितीच आहे, सणवार म्हटलं ना तर खूप कामं असतात, देवपूजा असते, स्वयंपाक करणं, त्यानंतर आपण स्वतःची तयारी करतो. या कामामध्ये तर सकाळपासून सर्वांचीच धावपळ होते. माझी पण आज जरा धावपळच झाली, <laughs> तुमची झाली असेल, पण आपल्यासाठी हे दिवस खूप महत्त्वाचे असतात, तर आपण सर्वच काही मॅनेज करत असतो स्त्रिया आणि खूप छान वाटतं. आज वटपौर्णिमेची ही पूजा झाली आणि सर्वजण मस्त एकत्र येतात, गप्पा मारतात, सर्व काही बाजूला ठेवून आणि खरंच भारी वाटलं आजचा दिवस. तर पूजाही आज घरीच होती ना, त्यामुळे छान वाटलं. आणि सौरभची होणारी बायको साक्षी, तर साक्षी पण आलेली होती, तिने पण आमच्यासोबत फोटो वगैरे काढले, कारण सौरभ पुण्याला गेला होता ना, तर तो आला होता म्हणून ती पण आली होती भेटायला मग घरी सर्वांना. आणि राहुल पण आमचे फोटो वगैरे काढत होता. आणि हे बघा लहान लहान मुलं कसे आंबे घेऊन पळताय, तर मला हे बघून आहे ना लहानपणीची आठवण आली, कारण आम्ही पण लहान लहान असताना आहे ना बायकांनी आंबे ठेवल्यानंतर ते आंबे लक्ष ठेवायचो आणि घेऊन पळायचो. आता सर्वजण इथे मस्तपैकी फोटोशूट करतोय आम्ही.
काय ग, काय केलं तू?
अगं हे झाकण आहे ना, याचं तोंड इकडं आलं.
नीट लाव.
त्याच्यामुळं नाही नाही, हा उडतं उडतं.
मी आता आहे ना चकली, वेपर्स, पापड वगैरे तळते, लाईट झकझक करते.
भात चालतो, भाताने उलट आहे ना पोळीपेक्षा पोळीमध्ये डबल कॅलरीज राहतात, भातामध्ये कमी कॅलरीज राहतात, भात लवकर जिरतो.
ताकात साखर टाकले का? मला गोड लागतं एक तर, आंबट नाही चालत.
खूप छान झाले ताक, खूप छान झाले, आंबट नाही.
पूजाने ताक बनवलं, ऋतूलाही दिलं. आणि आता आम्हाला आहे ना मी इथे चकली, वेपर्स, पापड तळते, कारण सकाळपासून काहीच खाल्लेलं नाही. मी तर अर्धा कप चहा घेतला होता आणि ओल्या शेंगा पण आणल्या मी भुईमुगाच्या, त्या पण खाणार आहे. भूक लागली ना, तर म्हटलं चला मस्त वेपर्स तळते मी आता. पूजाने पण आज उपवास केलेला आहे वटपौर्णिमेचा, <laughs> तर तिला पण देते खायला.
संध्याकाळी सोडित्या का हा उपवास?
चला या मस्त वेपर्स खायला, चकली ऋतूला देते ना.
पूजा, तू पण खाय. एक गॅस बंद केलाय ना मी, गॅस चालूच आहे.
आणि आता तुम्ही सर्वजण म्हणाल की ताई, तुम्ही तर उपवास केलेला आणि चक्क फराळाचं खाताय, चकली, वेपर्स, पापड, ताक पिताय. तर तुम्हाला खरं सांगते, मला आहे ना उपाशी पोटी राहवत नाही, काहीतरी खायला लागतं, कारण दिवसभर काम करावं लागतं, धावपळ होते, तर एनर्जी पण पाहिजे ना आपल्यामध्ये. राहुलने आंबा पण कट करून आणलेला होता. आता आंबा पण आम्ही थोडा थोडा खाणार. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला? आवडला तर लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन व्हिडिओसह लवकर भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.